नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. ह्या वर्षीचा सीझन शेवटी वादळ, वारा, पाऊस हे सर्व नैसर्गिक आपत्ती झेलत संपला. या आंबा उत्पादनाच्या सरत्या वर्षात काय काय अडचणी आल्या आणि कशा प्रकारे आपण त्या अडचणींवर मात केलं, तर ह्या आंबा क्वालिटीवर तुम्हाला समजतच असेल. तुम्ही आता बघू शकताय की पिवळसर बिन डागाचा चांगला क्लीन स्वच्छ पिवळसर नंबर 1 क्वालिटीचा आंबा कसा तयार करायचा, तर यासाठी काही वेगळं तंत्रज्ञान नाही किंवा रॉकेट सायन्स नाही. सिंपल गोष्ट आहे. बऱ्याच वर्षापासून मी लोकांना मार्गदर्शन करत आहे की तुम्ही आंब्याला लिंबू आकाराचा असताना बॅग करा. बॅगिंग लावल्यावर तो पिवळसर स्वच्छ चांगला आंबा मिळतो. आता तुम्ही एका बाजूने हा आंबा हिरवट बघू शकता आणि एका बाजूने हा क्लीन स्वच्छ बॅगिंगचा आंबा बघू शकता. किती मोठा फरक आहे मित्रांनो. ओपन आंब्यावर मँगो हॉपरचे जेव्हा येतात तेव्हा ते काळे डाग थोडेसे दिसतातच, परंतु बॅगिंग केलेल्या आंब्यावर कुठलाही डाग दिसत नाही. त्याचबरोबर फळमाशीचा कुठलाही प्रादुर्भाव दिसत नाही आणि त्याच्यामुळे चांगली मागणी म्हणजे शेवटपर्यंत त्या पिवळसर आंब्याला 110 120पर्यंत मागणी राहिली आणि हिरवट आंब्याला 65-70 रुपयापर्यंत तो खाली आला. म्हणजे जो आंबा आपल्याला अक्षय तृतीयेच्या दरम्यान 140पर्यंत डिमांड होती, 140 रुपये किलो, तो आंबा पार 45-50 रुपयापर्यंत हिरवट आंबा आला. परंतु जो क्वालिटीचा होता, एक्सपोर्ट क्वालिटीचा होता, तो 110 120पर्यंत शेवटपर्यंत आपल्याला भाव चांगला मिळाला. दुसरी गोष्ट, वादळ, वारे, पाऊस याचा परिणाम काय झाला का, तर इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये ज्या लोकांनी 3 बाय 12 किंवा 3 बाय 14 फुटावर म्हणजे 3 फूट हे अंतर सलग ठेवून जिथं फळबागा केल्या गेल्या अशा ठिकाणी वादळ वाऱ्यामध्ये सुद्धा आंबा पडला नाही. त्याचं एक कारण की एक प्रकारे ताटी एक प्रकारे एकमेकामध्ये फांद्या घुसल्यामुळे एक भिंत तयार झाली आणि त्या भिंतीमुळे वादळ वारे हे जरी घुसले तर आतमध्ये जास्त आंबे हलले नाही किंवा वादळाने फिरून पाडलं नाही, त्यामुळे त्याच्यातली फळं पडली नाहीत. त्याच्यामुळं आमचं काहीच नुकसान झालं नाही. म्हणजे असं म्हटलं की पूर्ण बागेत वादळामध्ये वाऱ्यामध्ये 5 ते 10 किलो माल पडला असेल, याच्या पलीकडे जास्त नुकसान झालं नाही. त्यामुळे आपल्याला पूर्ण माल संरक्षित राहिला आणि चांगलं टणे चांगलं उत्पादन मिळालं. तेच इतर बागांमध्ये, महाराष्ट्रातल्या बागांमध्ये ज्यांनी 15 बाय 15 लागवडी केलेल्या आहेत, ज्यांनी 8 बाय 14 लागवडी केलेल्या आहेत, म्हणजे ज्यांनी 3 फूट अंतर डिस्टर्ब केलं आणि त्यांनी वाढवलं अंतर, तिथं मात्र एकही आंबा राहिला नाही. त्या वादळ वाऱ्यामध्ये सगळा आंबा खाली पडून गेला. खूप मोठं नुकसान झालं. झाडं मोडली, फांद्या मोडल्या आणि पूर्ण बागा अस्ताव्यस्त झाल्या. सगळ्यांना विनंती राहील की हे तंत्रज्ञानाला 18 वर्ष झाली, हे तंत्रज्ञान चांगलं वर्क करतंय. इतर लोक जे यूट्यूबर्स आहेत, ज्यांना रुपये विकायचे आहेत, ज्यांना आपला चॅनल चालवायचा आहे, व्ह्युअर्स मिळवायचे आहेत, ते कुठल्याही प्रकारचे काही अपप्रचार करतात आणि त्याच्याने शेतकऱ्याचं नुकसान होतंय. माझ्या शेतात स्वतः ग्राहक येतो, व्यापारी येतो आणि स्वतः आपल्या बागेत तो ग्राहक आंबा विकत घेऊन जातो आणि आपल्याला एक्स्ट्रा पैसे मिळतात. ही टेक्निक बऱ्याच काळापासून म्हणजे फार पूर्वजांपासून चालू आहे. जंगलामध्ये अनेक प्रकारची झाडं एकमेकाचं साह्य घेऊन जगत आहे. That is jungle concept. याला फक्त आपण टेक्निकली आणलं आणि चांगलं काम केलं. याच्या पुढे आपण आता नवीन तंत्रज्ञानाचा आविष्कार करत आहोत. याला 18 वर्ष पूर्ण झाले, ह्या वर्षी नवा आविष्कार करत आहोत, जापनीज डेन्स टेक्नॉलॉजी. आता इथे तरी किमान तुम्हाला 1000 झाडं बसतात. जापनीज डेन्स टेक्नॉलॉजीमध्ये 2000 झाडं एकरी बसणार आहेत. एक आपण निवडणार आहे टनेजसाठी आंबा, एक निवडणार आहे टेस्टसाठी आंबा. हे दोन्ही झाडं खूप चांगल्या प्रकारे वर्क करतील आणि माझ्या शेतकऱ्याच्या खिशात जास्तीत जास्त पैसा कसा पडेल यावर काम करण्यासाठी मी स्वतः पहिल्यांदा 2.5 एकरावरती याचं प्लांटेशन करतोय आणि तो चांगल्या प्रकारे वर्क झाल्यानंतर इस्रायल तंत्रज्ञान हे 20 वर्ष कंप्लीट करेल आणि 20 वर्षानंतर जापनीज टेक्नॉलॉजी हे आपण एंटर करणार आहे आणि ह्या तंत्रज्ञानाचा फायदा देशभरातल्या, जगभरातल्या शेतकऱ्यांना कसा होईल यावर आपण फोकस करत आहे. ह्या जगात तुम्ही एखादा माल विकून जास्तीत जास्त पैसे कसे कमवायचे हे तंत्र महत्त्वाचं आहे. कुठलाही बाजारभाव कुठल्याही शेतकऱ्याच्या हातात नाही मित्रांनो. आपल्या हातात एकच गोष्ट आहे, ते टनेज. एकरी टनेज कसे वाढेल आणि त्या टनेजमुळं आपल्या खिशात कसे जास्त पैसे पडतील. जिथं 2 टन उत्पादन येतं आहे तिथे 6 टन आलं, जिथं 6 टन येतं आहे तिथं 12 टन जेव्हा उत्पादन येईल तेव्हा भाव जरी थोडाफार कमी असला तरी टनेजमुळं आपल्या खिशामध्ये, आपल्या शेतकऱ्याच्या खिशामध्ये जास्त पैसे कसे पडतील यावर माझा फोकस आहे आणि तो लवकरच जॅपनीज टेक्नॉलॉजीने शक्य होईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.